मंगळवार, 11 फेब्रुवारी 2025. अवर लेडी ऑफ लुर्ड्स सण. संत मार्कलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. परुशी आणि यरुशलेमाहून आलेले कित्येक शास्त्री एकत्र जमून येशूकडे आले. त्यांनी काही शिष्यांना अशुद्ध म्हणजे न धुतलेल्या हातांनी जेवताना पाहिले होते. यावरून परुशांनी आणि शास्त्र्यांनी त्याला विचारले, आपले शिष्य हात न धुता जेवतात, वाडवडिलांच्या संप्रदायाप्रमाणे ते का चालत नाहीत? त्याने त्यांना उत्तर दिले, तुम्ही ढोंग्यांविषयी यशयाने चांगला संदेश देऊन ठेवला आहे. त्याचा लेख असा, हे लोक ओठांनी माझा सन्मान करतात, परंतु त्यांचे अंतःकरण माझ्यापासून दूर आहे. ते व्यर्थ माझी उपासना करतात, कारण ते शास्त्र म्हणून जे शिकवितात ते असतात मनुष्याचे नियम. तुम्ही देवाची आज्ञा बाजूला सारून देता आणि माणसांच्या संप्रदायाला चिकटून राहता. आणखी तो त्यांना म्हणाला, तुम्ही आपला संप्रदाय पाळण्याकरिता देवाची आज्ञा मोडण्याचा छान मार्ग शोधून काढला आहे. कारण मोशेने सांगितले आहे की तू आपला बाप आणि आपली आई यांचा मान राख आणि जो कोणी आपल्या बापाची किंवा आईची निंदा करतो त्याला देहांत शिक्षा व्हावी. परंतु तुम्ही म्हणता, जर एखादा आपल्या बापाला अथवा आईला म्हणाला की जे मी तुम्हाला पोषणासाठी द्यावयाचे ते कुर्बान केले आहे, तर तुम्ही त्याला आपल्या बापासाठी किंवा आईसाठी पुढे काही करू देत नाही. अशा प्रकारे तुम्ही आपला संप्रदाय चालू ठेवून देवाचे वचन रद्द करता. चिंतन. परमेश्वराने माणसाला आपल्या स्वतःच्या प्रतिमेप्रमाणे निर्माण केले आणि आपली सर्व निर्मिती त्याच्याठायी सोपवली. होय, परमेश्वराला हेच योग्य वाटले, कारण परमेश्वराने निर्माण केलेला माणूस हा त्याच्या निर्मितीचा उच्चांक बिंदू आहे. परमेश्वराने मानवी प्रतिष्ठेला उंचावले आणि त्याने आपल्यावर विश्वास ठेवला आहे. ही प्रतिष्ठा जगातील प्रत्येक व्यक्तीला परमेश्वराने बहाल केली आहे. स्तोत्रकार आज आपणास सांगतो की देवाने माणसाला त्याच्यापेक्षा किंचित कमी असे केले आहे आणि त्याला गौरव आणि थोरवी यांनी मुकुटमंडित केले आहे. आपल्या हातच्या कृत्यांवर तू त्याला प्रभुत्व दिले आहे आणि सर्व काही त्याच्या पायाखाली ठेवले आहे. परमेश्वराने आपल्या सर्वांना त्याची निर्मिती कार्यात सहभागी करून घेतले व आपल्या निर्मितीची जबाबदारी आपल्यावर सोपवली आहे. मग माणसाचा प्रतिसाद काय आहे? आपले अंतःकरण परमेश्वराकडे लागले आहे का? आज शुभवर्तमानात स्वतःला सुशिक्षित समजणारे शास्त्री शिष्यांना ते हात न धुता जेवतात म्हणून दोष देतात. जरी प्रभू येशू स्वच्छतेविरुद्ध नसला तरी तो मानवी परंपरेचे खंडन करतो आणि परमेश्वराची आज्ञा पाळण्याचे आवाहन करतो, कारण स्वतःला स्वच्छ व शुद्ध समजणारे अंतःकरणात घाण घेऊन फिरणारे असू शकतात. आपल्या हृदयाचे कान लावून आपण देवाचे ऐकतो का? देवाच्या वचनाला, त्याच्या निर्मितीला, त्याच्या आपल्यावरील विश्वासाला आपण प्रेमाने व विश्वासाने प्रतिसाद देतो का?